महाड तालुक्यात दोन एसटी बसची समोरासमोर धडक, बसमधील 10 प्रवासी जखमी. महाड तालुक्यातील कुर्ला महाड रस्त्यावर दोन एसटी बसेसची समोरासमोर धडक झाली असून या अपघातात एसटी बसमध्ये असलेले 10 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना महाड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. एसटी बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू असून दोन्ही एसटी बसचे मोठे नुकसान झाले. फौजी आंबोडे पुणे बसची महाड बसला जोरदार धडक बसल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, महाड.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.